क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक शिक्षण संस्था कार्यकारी मंडळाची पंचवार्षिक निवडणूक याकडे सर्वांचंच, संपूर्ण शहराचं लक्ष लागून होतं. या निवडणुकीत व्ही. एन. नाईक शिक्षण संस्थेची जी निवडणूक संपन्न झाली त्याची मतमोजणी काल रात्री 1:30 वाजेपर्यंत पूर्ण झाली आहे. व्ही. एन. नाईकच्या प्रगती पॅनलकडे यंदा 23 जागांसह सत्ता हाती आली आहे, परंतु अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे परिवर्तन पॅनलचे निवडून आले. त्यामुळे एकंदरीतच असं म्हटलं जात आहे की गड आला पण सिंह गेला. प्रगती पॅनलच्या हाती सत्ता जरी आली असली तरी त्यांचे अध्यक्ष पदाचे उमेदवार तानाजी जायभावे आणि उपाध्यक्ष पदाचे उमेदवार PR गीते हे पराभूत झाले. परिवर्तन पॅनलचे कोंडाजी मामा आव्हाड आणि उदय घुगे हे दोघे विजयी झालेत. त्यामुळे गड आला परंतु सिंह गेला असं म्हणण्याची वेळ प्रगती पॅनलच्या समर्थकांवर आली आहे. यामध्ये एकूणच प्रगती पॅनलचे निवडून आलेले उमेदवार संख्या ही 23 आहे आणि परिवर्तन पॅनलचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड तर उपाध्यक्षपदी उदय घुगे हे विजयी झाले. तर प्रगती पॅनलचे सरचिटणीस हेमंत धात्रक हे विजयी झाले, तर सहचिटणीस दिगंबर गीते यांनी विजय प्राप्त केलाय. तर जिल्ह्यात इतर ठिकाणी निवडून आलेले उमेदवार हे पुढील प्रमाणे ते बघूया आपण. विश्वस्त प्रगती पॅनलचे दामोदर मानकर, अशोक नागरे, बबनराव सानप, नामदेव काकड, नारायण काकड, परिवर्तन पॅनलचे लक्ष्मणराव जायभावे, कार्यकारी संचालक नाशिक शहरमधून प्रकाश घुगे, प्रल्हाद काकड, बाळासाहेब धात्रक, परिवर्तनचे गोकुळ काकड आणि सिन्नर विभागामध्ये प्रगतीचे जयंत आव्हाड, समाधान गायकवाड, हेमंत नाईक, निफाड विभागातनं पुंजाहरी काळे, प्रगतीचे बंडू दराडे, परिवर्तनचे उद्धव कुटे या पद्धतीने उमेदवारांनी विजय प्राप्त केला. तर महिला प्रगती पॅनलच्या रेखा कातकाडे आणि नंदा भाबड यांच्या गळ्यात विजयश्री पडली. दिंडोरी पेठ विभागात प्रगतीचे शरद बोडके, राजेश दरगोडे, परिवर्तनचे सुभाष आव्हाड, येवला मालेगाव विभागात प्रगती पॅनलचे रमेश वाघ, संपत वाघ, नांदगाव येथून प्रगती पॅनलचे त्र्यंबक डोंगरे, किशोर लहाने अशा पद्धतीने विजय प्राप्त झालाय. तर रात्री 1:30 वाजेपर्यंत मतमोजणी सुरू होती. निवडून आलेल्या उमेदवारांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा उत्साह रात्री उशिरापर्यंत भावबंधनमध्ये बघायला मिळाला. आपण बघू शकतो कशा पद्धतीने जल्लोष आणि हा विजयाचा आनंद साजरा केला जातोय.
त्यामुळे आता सर्वांना ज्या निवडणुकीची उत्सुकता होती त्या निवडणुकीचा निकाल लागल्यानं नाशिकमधील हा सोहळा शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला असं म्हटलं जात आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंकी.